नमस्कार शेतकरी मित्रांनो, शिवशासन आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये मी शैलेश काशीद पाटील आपले मनापासून स्वागत करतो. आज दिनांक आहे सोळा बारा दोन हजार चोवीस. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज देखील आवक आपल्याला बऱ्यापैकी मार्केटला पाहायला भेटत आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांना घर बसल्या बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवण्याचा सातत्यानं प्रयत्न करत असतो. सर्व व्ह्युअर्सचे मी मनापासून आभार मानतो. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे. मित्रांनो, एक विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला घर बसल्या आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
ऐंशी, आठशे, आठशे पंचवीस, आठशे एकावन्न, आठशे साठ, आठशे ऐंशी, आठशे ऐंशी,
कोथिंबीर, सॉरी मेथी, मेथी
माऊलीच्या पशी बाहेरच वक्कल बघ त्याच्या नावाने बघ.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, पंचवीस, नऊशे पंचवीस, संतोष शेठ, नऊशे एक,
अकराशे वाली. शापू लागली पुढं बाराशे.
नऊशे पंचवीस रुपये बीट झाली मेथीची.
नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, नऊशे एक, अकरा, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे पंचवीस, नऊशे अकरा.
मेथी
संतोष शेठ करा. चला इकडे.
नऊशे अकरा रुपये बीट झाली मेथीची.
चला चला चला
मेथी.
चला. तीनशे एक, तीनशे एक, तीनशे अकरा, तीनशे पंचवीस, तीनशे एकावन्न, तीनशे एकावन्न, तीनशे ऐंशी, चारशे एक, चारशे एकावन्न, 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 पाटील, चारशे एक, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, चारशे साठ, चारशे सत्तर, चारशे सत्तर, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे नव्वद, चारशे नव्वद, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे, प्रदीप मुटके, तीनशे एक, तीनशे एक, तीनशे पंचवीस, तीनशे चाळीस, तीनशे एकावन्न, चारशे एक, चारशे एक, चारशे अकरा, चारशे एकावन्न, चारशे एकावन्न, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा, पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे पंचवीस, पाचशे तीस, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, इकडे पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, कोणला करू, कोणला करू, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी, पाटील, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे एकावन्न, आठशे, आठशे पंचवीस, आठशे चाळीस, आठशे एकावन्न, आठशे ऐंशी, नऊशे एक, नऊशे पंचवीस, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, नऊशे ऐंशी, एक हजार एक, एक हजार एक, एक हजार पंचवीस, एक हजार पंचवीस, एक हजार तीस, एक हजार चाळीस, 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 बाबू जाधव.
नमस्कार. राम राम. चारशे एक्कावन्न रुपये बीट झाली मेथीची. मेथी. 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 मेथी.
चला गावठी, चला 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 चला, दिलदार आहे तुम्हाला.
एक हजार चाळीस रुपये बीट झाली मेथीची. गावठी कोथिंबीर, गावठी कोथिंबीर.
चला
आम्हाला विषय ना तुला पण
चला, सगळ्यांना आहे का? सगळ्यांना सगळ्यांना आहे, सगळ्यांना आहे. सातशे वार पडले, तुम्ही पाचशे घ्या. अरे सातशे वार पडलाय.
आठशे कर, चल मरू दे तिकडे.
पन्नास तुडे वाढवल्या आठशे कर चल.
बाराशे एक,
तेराशे वार पडला इथे बाबूचा.
बाराशे एक, बाराशे एक, बाराशे एक, बाराशे अकरा, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, तिकडं बारा एकावन्न, बारा एकावन्न चालली, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न, बारा एकावन्न. बाबू जाधव.
गावठी कोथंबीर बाराशे एक्कावन्न रुपये बीट झालं. गावठी कोथंबीर.
चला चला चला
ए लाव रे गाडी इथे.
चला, किती? चला, तीनशे एक, तीनशे एक, अकरा, एकावन्न, चारशे एक, चारशे अकरा, पाचशे एक, पाचशे एक, पाचशे अकरा, पाचशे पंचवीस, पाचशे एकावन्न, पाचशे एकावन्न, पाचशे ऐंशी, सहाशे एक, सहाशे पंचवीस, सहाशे चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, सहाशे सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सातशे एक, सातशे एक, सातशे अकरा, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस तीस, सातशे तीस चाळीस, सातशे चाळीस,
कोथंबीर अशोका व्हरायटी कोथंबीर. आणि साहेब राम राम.
आणि ओके नाही एकत्र नाही होणार.
सातशे एकावन्न, सातशे साठ, सातशे सत्तर, सातशे
ही भाजी सुकलेलीला फुल पाणी लागेल.
कोथंबीर.
सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, सातशे सत्तर, मांढरे, सातशे एक, सातशे.
सहाशे कोणता वार आहे?
मेथी.
सहाशे सहाशे सहाशे. ए अकरा म्हणते, काय करू? सहाशे अकरा, सहाशे अकरा म्हणजे सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा. ए इकडे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस,
सहाशे पंचवीस रुपये बीट झालं मेथीचं.
सहाशे पंचवीस, तीस, सहाशे तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी.
मेथी.
बाबू दादा.
सहाशे ऐंशी रुपये बीट झालं मेथीचं.
माझा वार मोठा होता, डायरेक्ट माझा डोकं टाकलाय तुम्ही असं असं
मेथी.
चला सातशे अकरा, आठशे अकरा, एकावन्न, नऊशे अकरा, एकावन्न, साठ, नऊशे साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक हजार एक, अकरा, एक हजार अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, एक हजार एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, एक हजार नव्वद, अकराशे, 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 अकराशे,
अकराशे रुपये बीट झालं मेथीचं.
एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी, एक हजार ऐंशी.
मेथी.
संतोषमुळे.
कोथंबीर गावठी व्हरायटी पाहूया काय बाजारभाव भेटतोय.
चला चारशे अकरा, चारशे अकरा, पाचशे अकरा, पंचवीस, तीस,
पंचवीस.
गावठी कोथंबीर.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, सहाशे पंचवीस, गणपती.
सहाशे पंचवीस रुपये बीट झाली गावठी कोथंबीर परत.
सहाशे पंचवीस, तीस, चाळीस, सहाशे चाळीस, सहाशे एकावन्न, साठ, सत्तर, सहाशे सत्तर, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे ऐंशी, सहाशे नव्वद, सहाशे नव्वद, सातशे, सातशे, सातशे अकरा, पंचवीस, सातशे पंचवीस, सातशे पंचवीस. बाबू दादा.
सातशे पंचवीस रुपये बीट झालं.
कानाला बोलवतो तुमच्या कानाला.
मेथी.
सहाशे अकरा, सातशे अकरा, सातशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, आठशे अकरा, पंचवीस, वीस, एकावन्न, आठशे एकावन्न, साठ, सत्तर, अठ्याहत्तर, अठ्याहत्तर, अठ्याहत्तर.
आठशे सत्तर रुपये बीट झालं मेथीचं. मेथी
हो बरं इकडं.
आठशे सत्तर रुपये बीट झालं मेथीचं.
चारशे, चारशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, पाचशे, पाचशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ,
मेथी मेथी. हो काढतोय हो मामा, असं नका बोलू. चालू हा का, चालू आहे का?
असं बोलू नका नाही. एक नंबर बीट झालं तरच नंबरला काय
सत्तर, ऐंशी, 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 ऐंशी,
अहो सगळं दाखवतोय.
बाकी तिथं
सहा सहाशे सहाशे ऐंशी रुपये सहाशे ऐंशी रुपये बीट झालं मेथीचं.
झालं ते सुद्धा पीठ आलं पाहिजे.
सत्तर, ऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी, तुमकर.
कोथंबीर गावठी व्हरायटी आठशे ऐंशी रुपये बीट झालं कोथंबीरचं. कोथंबीर गावठी व्हरायटी
कुछ नहीं बोलता मेरे को, सेठ कुछ भी नहीं बोलता अपने को.
एकावन्न, साठ, सत्तर, अठ्याहत्तर, ऐंशी, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी.
कोथंबीर गावठी व्हरायटी आठशे ऐंशी रुपये बीट झालं. मेथी
मा- मी माझ्या पद्धतीने टाकी सांगतो, तू काय का. चला बोला रे. पाचशे एकावन्न, पाचशे साठ, पाचशे साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा,
don't worry. मेथी सहाशे अकरा रुपये बीट झालं.
सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा, सहाशे अकरा.
मेथी सहाशे अकरा रुपये बीट झालं मेथीचं.
चला तीनशे अकरा, पंचवीस, चारशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, चारशे ऐंशी, चारशे ऐंशी.
कोथंबीर हायब्रिड व्हरायटी अशोका
संतोष मुळे.
चारशे ऐंशी रुपये बीट झालं.
पाचशे, पाचशे अकरा, अकरा, पाचशे अकरा, पाचशे अकरा,
कोथंबीर अशोका व्हरायटी पाचशे अकरा रुपये बीट झालं अशोका व्हरायटी.
पंचवीस, पाचशे पंचवीस.
परत अशोका व्हरायटी पाचशे पंचवीस रुपये बीट झालं अशोका व्हरायटी कोथंबीर.
बघते दोन्ही संतोष मुळे.
कोथंबीर अशोका व्हरायटी
पाचशे अकरा, पंचवीस, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सहाशे अकरा, सहाशे अकरा, पंचवीस, तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे संतोष मुळे. सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, सहाशे तीस, संतोष मुळे.
सहाशे तीस रुपये बीट झालं अशोका व्हरायटी. कोथिंबीर अशोका व्हरायटी सहाशे तीस रुपये बीट झालं.
टिकून घ्या.
शापू पाहूया काय बाजारभाव भेटते शापूला.
पाचशे एक, होय. अकरा, पाचशे अकरा, पंचवीस, तीस, चाळीस, अठ्ठेचाळीस, एकावन्न, पाचशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सहाशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, सातशे, सातशे अकरा, सातशे पंचवीस, तीस, चाळीस, एकावन्न, साठ, सत्तर, आठशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, अठ्ठ्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, चाळीस.
शापू आठशे सत्तर रुपये बीट झालं. कोथिंबीर अशोका व्हरायटी पाहूया काय बाजारभाव भेटतो.
पाचशे एक, सहाशे, सहाशे अकरा, एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, सातशे अकरा, पंचवीस, एकावन्न, सातशे एकावन्न, साठ, सातशे साठ, हे सातशे साठ, कोण आहे? हा, सातशे साठ, सातशे साठ.